तुम्ही म्हणाल तिथे जयंतरावांना घेऊन जायला तयार, अजित पवारांनी विधानसभेतूनच सांगितलं. राज्याचे उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी आज विधानसभेत पुन्हा एकदा तुफानी फटकेबाजी केली. आपल्या भाषणातून राज्य सरकारने घेतलेल्या निर्णयांची माहिती देताना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेवर त्यांनी भाष्य केलं आणि या योजनेवरून चिमटे काढणाऱ्या विरोधकांना मिश्किल टोले लगावले. वारकऱ्यांसाठी राज्य सरकारने घेतलेल्या निर्णयाची सभागृहात माहिती देताना मी जयंत पाटील यांना वारीत माझ्यासोबत न्यायला तयार असल्याचं जयंत ajitpawar यांनी म्हटलेलं आहे आणि त्यासोबतच अप्रत्यक्षपणे काका शरद पवार यांनाही टोला लगावल्याचं पाहायला मिळतंय. तत्पूर्वी अर्थसंकल्प सादर करण्यावरून जयंत पाटील यांना कवितेतून जशास तसं प्रत्युत्तरही अजित पवारांनी दिलं. पंढरीच्या वारीतील दिंडीमध्ये पालखीत पायी चालत जाण्यासाठी अनेक नेते मंडळी हिरिरीने सहभागी होत असल्याचं दिसून येत आहे. ज्येष्ठ नेते शरद पवार हेही पा वारीत पायी सहभागी होणार असून राहुल गांधीसुद्धा वारीत पायी चालण्याची शक्यता आहे आणि त्यावरून अजित पवारांनी टोला लगावला आहे की मी सुद्धा वारीत सहभागी होणार असल्याचं जाहीर केलंय. आता सगळ्यांनाच वारीच्या पालखीत चालत जावंसं वाटतंय, मग आपणही सहभागी होऊया असं म्हणत नाव न घेता गालावर स्मितहास्य करत अप्रत्यक्षपणे अजित पवारांनी शरद पवारांना टोला लगावल्याचं दिसून आलं. तसेच जयंतराव येतील की नाही कोणास ठाऊक, पण मी घेऊन जायला तयार आहे, तुम्ही म्हणाल तिथे घेऊन जायला तयार आहे असं म्हणत ajitpawar आणि जयंत पाटील यांनाही हसत हसत वारीसोबत येण्याचं आवाहन केलं.
अध्यक्ष महोदय, यावेळेस का कुणास ठाऊक पण जयंतरावांनी भाषणात कविवर्य विंदा करंदीकर साहेबांची एक कविता वाचून दाखवली, त्यामुळं मलाही विंदा विंदा करंदीकरांची आणखी एक कविता वाचून दाखवण्याचा मोह काही आवरत नाहीये. कवितेचे शीर्षक आहे एवढं लक्षात ठेवा, एवढं लक्षात ठेवा. उंची न आपुले वाढते फारसी वाटू न हेवा, श्रेय ज्यांचे त्यास द्यावे एवढं लक्षात ठेवा. ती पूर्वजांची थोरवी त्या पूर्वजांना गौरवी, ती न कामी आपुल्या एवढं लक्षात ठेवा. जाणते सांग जाणते जे सांगती ते ऐकून घ्यावे सदा, मात्र तीही माणसे एवढं लक्षात ठेवा. चिंता जगी या सर्वथा कोणा न येई टाळता, उद्योग चिंता घालवी एवढं लक्षात ठेवा. विश्वास ठेवावाच लागे व्यवहार चाले त्यावरी, सीमा तयाला पाहिजे एवढं लक्षात ठेवा. दुपटीने देतसे जो ज्ञान आपण घेतलेले, तो गुरूंचे पांग फेडी एवढे लक्षात ठेवा. माणसाला शोभणारे युद्ध माणस माणसाला शोभणारे युद्ध एकच या जगी, त्याने स्वतःला जिंकणे एवढे लक्षात ठेवा.
अ, जयंतराव अलीकडे शेरशायरी खूप रस घ्यायला लागलेले आहेत, त्याच्यामुळे मला पण एक शेर आठवतोय. जिन पत्थरों को हमने अता की थी धड़कने, वो बोलने लगे तो हम पे हम पे बरसने लगे. म्हणजे लोकांना आपण मदत केली, मोठं केलं, त्यांना पंख फुटल्यावर. जिन पत्थरों पत्थरों को हमने अता की थी धड़कने, वो बोलने अदा अता अदा की थी धड़कने. आता बरोबर आहे साहेब, जरा ऐका राव, थोडं आम्हाला कमी कळत असेल पण ऐका. आता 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 की थी धड़कने, वो बोलने लगे थे लगे तो हमी पे बरसने लगे. अध्यक्ष महोदय, खरं तर या अर्थसंकल्प मांडत असताना राज्याचे मुख्यमंत्री आळंदीला जाऊन त्यांनी दर्शन घेऊन तिथं पालखीची सुरुवात केली. देवेंद्रजी पण पुण्याला गेलेले होते, परंतु मला काही तिथं जाता आलं नाही. परंतु परवा दिवशी पाल उद्या पालखी मुक्कामाला बारामतीला येणार आहे. परवा मात्र मी पालखीमध्ये सकाळपासून काठेवाडीपर्यंत चालत त्या ठिकाणी जाणार आहे. आपलं म्हणलं आता सगळ्यांनाच पालखीमध्ये चालत जावं असं वाटतं, आपण पण त्याच्यामध्ये सहभागी होऊया. आणि जयंतराव येतील का नाही कोणास ठाऊक, मी घेऊन जायला तयार आहे, तुम्ही म्हणाल तिथे घेऊन जायला तयार आहे. जागतिक जागतिक नामांकन मिळालं पाहिजे अशी वारकरी परंपरा आहे, त्यामुळे युनेस्कोकडं पाठवण्याचा प्रस्ताव हा खरंच अध्यक्ष महोदय सगळ्यांनाच मला दोन्ही बाजूच्या सन्मान्य सदस्यांच्या लक्षात आणून द्यायचं. अनेक मुख्यमंत्री होऊन गेले, अनेक राज्य सरकार होऊन गेली, त्याच्यात आम्ही देखील होतो मागच्या काळात, परंतु अध्यक्ष महोदय वारीला येणारा एवढा मोठ्या समाजाच्या बद्दल एक आपुलकी, एक आपलेपणा, एक जिव्हाळा दाखवण्याचं काम ह्याच सरकारने एकनाथराव शिंदेच्या नेतृत्वाखाली केलं. जे आहे ते आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.